नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष पराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण gigeconomy म्हणजे काय असते आणि या गिग इकॉनॉमीमध्ये जे कामगार काम करतात त्यांना गिग वर्कर्स म्हणतात. तर हे गिग वर्कर्स म्हणजे काय हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा विद्यार्थी मित्रांनो की तुमच्या स्क्रीनवर दोन इमेजेस आलेले आहे. एका इमेजेसमध्ये zomato नावाचा एक जो मूवी 2022 साली पब्लिश झाला होता आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मेन ॲक्टरची भूमिका कपिल शर्मा यांनी निभावलेली होती. त्यामध्ये ते तिथं डिलिव्हरी एजंट म्हणून त्यांचा रोल त्या पिक्चरमध्ये संपूर्ण आहे आणि एका डिलिव्हरी एजंटला कशा प्रॉब्लेमचा सामना करावा लागतो, कशा प्रकारचा हॅरासमेंट त्याच्यासोबत होतं, कंपनी कशा पद्धतीचा व्यवहार त्यांच्यासोबत करते आणि घरी आल्यानंतर देखील जेव्हा एक समाधानकारक इन्कम मिळत नाही तर कशी परिस्थिती त्या व्यक्तीची होते हे संपूर्ण या zomato पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूची जी इमेज आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये zomato नावाची जी कंपनी आहे, जी फूड डिलिव्हरी कंपनी आहे आणि कधी ना कधी आपण त्याच्यामधून एकदा तरी ऑर्डर तुम्ही केलेला असेल तर अशा परिस्थितीत या zomato कंपनीचे जे CEO आहे आणि त्यांच्या पत्नी हे दोघंही जण एका दिवसासाठी zomato चे डिलिव्हरी बॉईज म्हणून तिथं त्यांनी काम केलं. दिल्लीमध्ये त्यांनी काही ऑर्डर्स डिलिव्हर केले. हे त्यांनी असं का बरं केलं तर एका डिलिव्हरी बॉईजला किंवा एका डिलिव्हरी एजंटला कशा प्रॉब्लेमचा सामना करावा लागतो आणि कशी ट्रीटमेंट त्यांना मॉलमध्ये मिळते किंवा ज्या हॉटेलमधून ते ऑर्डर पिकअप करायला जाते तिथून, तर हे सगळं त्यांनी तिथं अनुभवलं. इव्हन त्यांचाच एक अनुभव त्यांनी शेअर केला आहे सोशल मीडियावर. तर त्यांनी असं देखील सांगितलं की एका मॉलमध्ये ते तिथं ऑर्डर पिकअप करायला गेले रेस्टॉरंटचा, तर जेव्हा त्यांनी मेन डोअरमध्ये एंट्री करायचा प्रयत्न केला, कारण ते जो त्यांनी वेशभूषा धारण केली होती ती एका डिलिव्हरी एजंटचीच केली होती, त्यांना तिथं प्रवेश नाकारण्यात आला आणि म्हटलं गेलं की तुम्ही मागच्या डोअरनं या आणि तुमचा ऑर्डर कलेक्ट करा. तर असे काही प्रॉब्लेम्स त्यांनी तिथं सांगितले की जे प्रॉब्लेम्स डिलिव्हरी एजंटला तिथे फेस करावे लागतात. आता हे समजून घेऊया विद्यार्थी मित्रांनो की या अनुषंगाने तुम्हाला एक आयडिया आलाच असेल की जेव्हा gigeconomy किंवा गिग वर्कर्स बद्दल आपण बोलत आहे तर बेसिकली हे वर्कर्स म्हणजे कोणते, तर ऑनलाईन डिलिव्हरी इंडस्ट्रीमध्ये जे काही हे लोक काम करणारे आहे किंवा जे काही लेबर्स काम करणारे आहे यांनाच म्हणतात gigworker. तर ऑनलाईनच्या माध्यमातून सेवा देणाऱ्या कंपन्यांची संख्या दिवसांगणिक वाढत आहे आणि या कंपन्यांची सेवा ग्राहकांपर्यंत पोहोचवणाऱ्या कामगारांची संख्या पर्यायाने वाढत आहे. आता याच ऑनलाईन माध्यमातून सेवा देणाऱ्या कंपन्यांच्या कामगारांना गिग कामगार म्हटले जाते आणि हे जी काही अर्थव्यवस्था तयार करतात यालाच म्हणतात gigeconomy. विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगच्या एका आकडेवारीनुसार भारतामध्ये सद्य परिस्थितीत जवळपास 80 लाख कामगार हे गिग इकॉनॉमीमध्ये काम करत आहेत आणि 2029-30 पर्यंत जवळपास 2.5 कोटीवर ही संख्या जाण्याचा अंदाज आहे. म्हणजे 2.5 कोटीच्या घरामध्ये जवळपास जे लेबर आहे ते 2029-30 पर्यंत तिथं गिग इकॉनॉमीमध्ये तुम्हाला काम करताना दिसू शकतात. आता एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या या कामगार वर्गाला कोणतेही अस्तित्व सध्या नाही, म्हणजे सरकार यांना रेकग्निशन देत नाही किंवा सरकारकडे कोणती अशी आकडेवारी देखील नाही आहे आणि या कंपन्या ज्या आहेत या कंपन्यांच्या पॉलिसीज देखील यांच्यासाठी फेवरेबल नाही आहे. याबरोबरच त्याला कोणतीही सामाजिक सुरक्षा नाही, कंपन्यांकडून त्यांची पिळवणूक होत असताना सरकारकडूनही त्याच्या पदरी काहीच पडत नाही विद्यार्थी मित्रांनो. आता गिग कामगार कोणते, तर हे थोडं टेक्निकल भाषेमध्ये समजून घेऊया. तर भारतीय सामाजिक सुरक्षा कायद्यानुसार एखादे काम तात्पुरत्या स्वरूपात करणारा अथवा त्यात सहभाग घेणारा आणि स्वतंत्रपणे कमविणारा हा गिग कामगार ठरतो. म्हणजे एक प्रकारे म्हणू शकतो की टेम्पररी जॉब जे असतात, जसं आता ओला झालं, उबेर झालं, zomato झालं, swiggy झालं, त्यामध्ये जे काही तिथं वर्कर्स काम करतात हे टेम्पररी स्वरूपाचे असते, यांचा job हा परमनंट नसतो. आणि एक प्रकारे याच्या व्यतिरिक्त काही काही लोक काय करतात, फ्रीलान्सिंग करतात. फ्रीलान्सिंग म्हणजे काय, स्वतंत्रपणे कमाविणारा हा जो व्यक्ती असतो याला देखील गिग कामगार किंवा गिग इकॉनॉमीचा तिथं भाग समजण्यात येतो. त्यात ओला उबेर सारख्या ऑनलाईन प्रवासी सेवा मंचांसाठी काम करणारे रिक्षा व टॅक्सी चालक, swiggy zomato सारख्या खाद्यपदार्थ वितरण मंचासाठी काम करणारे कामगार, amazon आणि flipkart सारख्या ई कॉमर्स कंपन्यांसाठी वितरण करणारे कामगार यांसारख्या कामगारांचा समावेश होतो. आता ऑनलाईन माध्यमातून सेवा देणाऱ्या कंपन्यांसाठी तात्पुरत्या स्वरूपात अथवा नियमितपणे काम करणारा प्रत्येक जण गिग कामगार ठरतो. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं, ही जी gigeconomy आहे ही कशी आहे, थोडी तात्पुरता प्रकारचे job हे जनरेट करते. म्हणजे याच्यामध्ये परमनंट employment जे आहे ते फार कमी प्रमाणात इथं जनरेट होतात. आता नेमकी परिस्थिती काय विद्यार्थी मित्रांनो या लेबर्सची, आणि का बरं रिसेंटली यांनी जी दिवाळी एक सेलिब्रेट केली त्यांना काळी दिवाळी म्हणून यांनी सेलिब्रेट केलेली आहे, त्याचं कारण काय हे देखील समजणं आवश्यक आहे. तर गिग कामगारांना दिवसाचे 10 ते 12 तास काम करावे लागते. त्यात दिवसाला 1000 रुपये मिळाल्यास त्यातील कमिशन जर आपण वजा केलं तर त्यांच्या हाती 700 रुपये पडतं. जवळपास 300 रुपये जर त्यांनी 1000 रुपये कमवले तर 1000 मधले 300 रुपये कंपनी घेते आणि 700 रुपये ते कमवतात. पण ही जी कमाई आहे ही फिक्स राहत नाही, कधी खूप चांगली कमाई होते तर कधी काही हातात लागतच नाही, कधी कधी त्यांना काहीच हाती लागत नाही. आजारी पडल्यास त्या दिवसाची त्यांची काहीच कमाई होत नसते. त्यांना कंपनीकडून आरोग्य विमा व आयुर्विमाचे संरक्षण मिळत नाही. म्हणजे कोणत्याच प्रकारचा हेल्थ विमा नाही आहे किंवा इन्शुरन्स कोणत्याच प्रकारचा त्यांना कंपनी देत नाही. म्हणजे जर त्यांचा ऍक्सिडेंटही झाला तर त्यांना खर्च स्वतःच्याच पैशातून तिथं करावा लागतो. त्यामुळे कामगार आजारी पडल्यास अथवा त्यांचा मृत्यू झाल्यास भरपाईही मिळत नाही. या कामगारांना कोणतेही कायदेशीर संरक्षण नसल्याने कंपन्या त्यांची पिळवणूक करतात. आणि या इंडस्ट्रीमध्ये एक प्रकारे याला unorganisedsector म्हणतात विद्यार्थी मित्रांनो. आणि unorganisedsector असल्यामुळे कामाचे तास निश्चित राहत नाही. पुष्कळ वेळा आपण बघितलं आहे की जो डिलिव्हरी बॉय सकाळपासून काम करतो तो सरळ रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत काम करतो. त्याबरोबरच त्याचे किमान वेतनही निश्चित, एक मिनिमम किती सॅलरी त्याला मिळाली पाहिजे यावर देखील काही तिथं कंपनी भाष्य करत नाही. ते जेवढे डिलिव्हरी करतील त्याचं कमिशन त्यांना मिळत जातं. तर सरकारी योजनांचा काही लाभ यांना मिळतो का, तर याचं उत्तर देखील नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण ही गिग कामगार जे आहे असंघटित कामगार आहे, अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये येतात, त्यांच्या कोणत्याही पद्धतीने सरकारी नोंदणी होत नाही, त्यामुळे त्यांना सरकारच्या कल्याणकारी योजनांचा फायदा देखील मिळत नाही. आता गिग कामगाराच्या सामाजिक सुरक्षा मिळावी अशी मागणी लावून धरण्यात येत आहे आणि यांच्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटना देखील मागणी करत आहेत. यामध्येच ऑल इंडिया गिग वर्कर्स युनियनने या कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. आता या कामगारांना आरोग्य विमा, रजा आणि रोजगार सुरक्षा हे फायदे इतर उद्योगमधील कामगारांप्रमाणेच मिळायला हवेत अशी मागणी करण्यात येत आहे. आणि याचबरोबर ज्या महिला डिलिव्हरी एजंट म्हणून तिथं काम करतात, यांना देखील मातृत्व आणि मासिक पाळीची रजा देण्याची मागणीही केली जात आहे. आता रिसेंटली जी दिवाळी झाली विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये यांच्या एका संघटनेनं काळी दिवाळी साजरी केली. आता काळी दिवाळी साजरी करण्याचं कारण काय होतं, तर गिग कामगारांनी आपला मोबाईल बंद करून डिजिटल शांतता पाळून यंदा 31 ऑक्टोबरला काळी दिवाळी साजरी केली. आता हा जो प्रोटेस्ट आहे हा कोणी ऑर्गनाईज केला होता? The gig and platform services workers या देशातील पहिल्या महिला गिग कामगारांच्या संघटनेने ही संपाची हाक दिली होती. हा संप देशभरात पुकारण्यात आला होता. आता गिग कामगारांचा त्यांचे मूलभूत हक्क डावलले जातात. कंपन्यांकडून गिग कामगारांवर अनेक अटी लादल्या जात आहेत, त्यात गिग कामगार भरडले जात आहेत. गिग कामगारांना अनेक वेळा अन्यायी आणि भेदभावाची वागणूक दिली जाते. त्यांना हिंसाचाराचा सामना देखील करावा लागल्याचीही काही प्रकरणे घडली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा zomato नावाचा मूवी बघितला तर त्यामधून तुम्हाला लक्षात येईल. त्यामध्ये कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, की जेव्हा तुम्हाला कोणता डिलिव्हरी एजंट कोणती गोष्ट डिलिव्हर करतो तो लगेच तुम्हाला एक तिथं सांगतो की जी काही रेटिंग आहे साहेब ती मला तुम्ही 5ची किंवा 4ची रेटिंग द्या. जर तुम्ही रेटिंग त्यांना कमी दिली तर काय होतं की एका स्पेसिफिक खालच्या दराला जर त्यांची रेटिंग गेली तर त्यांचा ID block होतो आणि त्यांना तिथं काम करण्याची संधी नाकारली देखील जाते. आता देशात गिग कामगारांसाठी स्वतंत्रपणे कायदा कोणी केला आहे का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, राजस्थान हे पहिलं राज्य ठरले आहे. त्यांनी गिग कामगारांसाठी स्वतंत्रपणे कायदा करणारं ते पहिलं राज्य आहे. राजस्थानमध्ये हा कायदा जुलै 2023 मध्ये लागू झाला. या कायद्याअंतर्गत गिग कामगारांना सामाजिक सुरक्षा योजनांचे फायदे तिथं मिळतात. त्यांना एक ओळख क्रमांक दिला जातो आणि या कामगारांना दिला जाणाऱ्या वेतनावर या क्रमांकाच्या माध्यमातून देखरेख ठेवली जाते की एक मिनिमम इन्कम त्यांना मिळालं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आता राजस्थानच्या पावलावर पाऊल टाकत कर्नाटकनेही गिग कामगारांसाठी कायदा आणण्याच्या दिशेने हालचाली सुरू केल्या आहेत आणि आगामी काळात इतर राज्यही राजस्थानचा कित्ता गिरवतील अशी आशा आहे. ठीक आहे, म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, किंवा ज्या परिस्थितीत यांना काम करावं लागतं ते खूप जास्त इनह्युमन परिस्थिती असते आणि जर त्यांना प्रॉपर वेतन तिथं मिळत नसेल तर एक प्रकारचं डिप्रेशन, अँक्झायटी किंवा आत्महत्याचं देखील प्रमाण आता दिवसांगणिक या सेक्टरमध्ये तिथं वाढत आहे. आता कायद्यामुळे काय घडणार? जर एखादा कायदा यांनी बनवला त्यामुळे काय घडणार? तर गिग कामगारांसाठी नवीन कायदा लागू झाल्यास त्यांना कायदेशीर संरक्षण मिळेल. याबरोबरच कंपन्यांकडून होणारी त्यांची पिळवणूक थांबेल. कामगारांना आपल्या विरोधातील अन्यायाबद्दल दाद मागता येईल यासाठी यंत्रणाही कायद्यान्वये स्थापन केली जाईल. कामाचे निश्चित तास, किमान वेतन या दोन बाबी कामगारांसाठी महत्त्वाच्या आहेत. या कायद्यानुसार निश्चित झाल्यास त्यांचे शोषणार नाही. त्याचबरोबरच कामगारांना कामासाठी सुरक्षित वातावरण, सुरक्षिततेची साधने, आरोग्य विमा आणि वार्षिक आरोग्य तपासणी यांसारख्या बाबी कंपन्यांना पुरवाव्या लागतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गिग कामगारांना स्वतःचे असं स्वतंत्र अस्तित्व या माध्यमातून मिळेल. म्हणजे कायदा बनणं ही काळाची गरज आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये employment जनरेशनचा स्कोप सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. पण त्यासोबतच यांची सामाजिक सुरक्षेचं जे काही तिथं गोष्टी आहेत त्यांना मिळायला पाहिजे. एक विमा यांचा असायला पाहिजे, एक ॲक्सिडेन्शियल इन्शुरन्स देखील असायला पाहिजे. कारण तुम्हाला माहित आहे आजकाल हायपर लोकल डिलिव्हरी आली आहे. हायपर लोकल डिलिव्हरी म्हणजे काय, जसं ब्लिंकिट झालं किंवा झेप्टो झालं, हे तुम्ही नाव ऐकलं असेल, किंवा इन्स्टामार्ट हे swiggyचं, यामध्ये विशेष करून 10 मिनिटांमध्ये डिलिव्हरी तुम्हाला प्रॉमिस केली जाते. आता 10 मिनिटांमध्ये तुमच्या घरी डिलिव्हरी करायची म्हणजे त्यांना एक तर जे काही सिग्नल वगैरे आहे ते बहुतांश वेळ हे तोडतात आणि अशा वेळेस ॲक्सिडेंट होण्याची संभावना खूप जास्त प्रमाणात आहे. तर अशा ज्या काही एकदम 10 मिनिटाच्या डिलिव्हरी याच्यावर देखील तिथं रोख आणला गेला पाहिजे, तरच यांची सुरक्षा म्हणजे या कामगारांची सुरक्षा केल्या जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण gigeconomy काय आहे, गिग कामगार म्हणजे काय असतात आणि कशा पद्धतीचा प्रॉब्लेम यांना फेस करावा लागतो आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.